उन्मेष पाटलांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतलेली आणि कदाचित ते उद्या सकाळी भाजप शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची.
मला माहिती नाही याच्यातली वस्तुस्थिती काय आहे, पण उन्मेषदादांनी याच्या अगोदर क्लिअर केलं आहे की मी भारतीय जनता पार्टी सोडून कुठेही जाणार नाही. भारतीय जनता पार्टी माझ्यासाठी आई आहे आणि या पक्षाने मला खूप काही दिलं आहे. स्मिताताईंनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. मा मला उमेदवारी मिळाल्यानंतर स्मिताताईंनी खूप काम केलं आहे, हे असं त्यांनी सांगितलं असल्यामुळे मला तरी वाटतं ते जाणार नाही. आणि तेच ते उद्धव साहेबांना सांगायला कदाचित गेले असतील की साहेब मी येऊ शकत नाही, माझा अडचण आहे, कदाचित ते सांगण्यासाठी तिथे गेले असतील असं मला वाटतं.
आपले प्रदेशाध्यक्ष जे बावनकुळे साहेब यांनी देखील त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यांनी असं प्रतिक्रिया दिल्या आहेत माध्यमांना की आम्ही त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतो.
वरच्या स्तरावर काय चाललं आहे हे मला माहिती नाही. मी खूप खालच्या स्तरावरचा छोटा कार्यकर्ता आहे. बूथवरचं नियोजन, इथलं स्थानिक काही असेल तर ह्याच्या भानगडीत किंवा याच्या सगळ्या प्रक्रियेत मी आहे. वरच्या स्तरावर काय चाललं आहे ते गिरीश महाजन साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील हेच सांगू शकतील. मला असं वाटतं की तुम्ही त्या विषयावर त्यांची प्रतिक्रिया घेतलेली अधिक सुस्पष्ट आणि लाईव्ह अपडेट आपल्याला मिळेल असं मला वाटतं.
दादा, त्यांच्यासोबत करण पवारही होते, जळगावचे काही उबाठाचे नगरसेवकही होते, त्यामुळे त्यांचा प्रवेश हा निश्चित मानला जातो.
आता उबाठाच्या संदर्भात आपण बघितलं असेल की मागे काही प्रवेश झाले, त्यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही प्रवेश, त्या लोकांनी सांगितलं की आमची उमेदवारी निश्चित आहे. आता पुन्हा म्हणजे या दहा दिवसात सातवं आठवं नाव नवीन येतं. आता एकदा निश्चिती होऊ द्या. अजून जी गोष्ट निश्चित नाही, मानलं जातं, ऐकण्यात आहे, बोलण्यात आहे, असं कळतं, समजतं, या गोष्टीला मला असं वाटतं की राजकारणात फार काही अर्थ नसतो. एकदा होऊ द्या, त्या विषयावर तेव्हा प्रतिक्रिया देण्यात अर्थ राहील. पण मला ठाम विश्वास आहे उन्मेष दादा असं करणार नाही.